झालं ना? 40च दिल ना? चार आहे. 3 चौक 12, 120च झालं ना? 50 द्या.
तीन आहेत की चार आहेत?
चार.
महाराष्ट्रातील महिला आणि मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी, आत्मनिर्भर बनवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेसाठी 46,000 कोटींची तरतूद सुद्धा करण्यात आली. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वर्षापर्यंत महिलांना सरकार दरमहा 1500 रुपये देणार आहे. या योजनेचा लाभ विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार व सर्व स्तरातील महिलांना होणार आहे. 1 जुलैपासून या योजनेचा अर्ज भरण्यासाठी सुरुवात सुद्धा झालेली आहे. पण मात्र हा अर्ज भरताना अनेक महिलांकडून पैसे सुद्धा उकळण्यात येत आहेत. लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रांसाठी महिलांची आर्थिक लूट होताना सुद्धा दिसतंय आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. एक तर महिलांना या योजनेचा लाभ मिळण्यासाठी महिला लांबच लांब रांगा लागवत आहेत आणि या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर त्यासाठी पैसे सुद्धा मोजावे लागतात आणि त्याच पद्धतीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जर अशा पद्धतीनं आर्थिक लूट होत असेल तर मग या